नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अज्ञात वाहनाच्या धडकेत मोटरसायकल स्वार ठार. लाखनी तालुक्यातील घटना. सरत्या वर्षाला निरोप देताना उत्साहात कुठे ना कुठे अपघाताच्या घटना घडून येतात. यात काहींना आपला जीव गमवावा लागतो. अशीच एक घटना दिनांक 31 डिसेंबर रोजी रात्री अंदाजे 8 वाजताच्या सुमारास राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर मानेगाव ते पिंपळगाव सडकच्या जवळ घडली. लाखनी तालुक्यातील सोमलवाडा येथील युवक हितेश प्रेमलाल झिंगरे व 29 वर्षे हा MH 36 C 2247 क्रमांकाच्या आपल्या मोटारसायकलने पिंपळगाव सडक वरून लाखनीकडे जात होता. राष्ट्रीय महामार्गावर मानेगाव ते पिंपळगाव दरम्यान एका अज्ञात वाहनाने त्याच्या मोटारसायकलला जोरदार धडक दिली. यात तो जागीच गतप्राण झाला. सदर घटनेची माहिती लाखनी पोलीस स्टेशनला मिळाल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक देविदास बागडे, पोलीस हवालदार निलेश रामटेके व इतर सहकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली व घटनेचा पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह उत्तरीय परीक्षणासाठी ग्रामीण रुग्णालय लाखनी येथे पाठविण्यात आले. शवविच्छेदनानंतर मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आले. स्थानिक स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात मृतकावर अंत्यसंस्कार करण्यात आला. या प्रकरणी लाखनी ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवीर बंडीवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल तांबे करीत आहे.